नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, कांदा, ज्वारी आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव सध्या प्रति क्विंटल तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीनची हमीभावानं खरेदी सुरू आहे, मात्र खरेदीची गती खूपच धीम्या गतीनं चालू आहे. मात्र खरेदी खूपच धीम्या गतीनं सुरू आहे, त्यामुळे त्याचा आधार खुल्या बाजाराला मिळत नाहीये. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीनच्या भावात मोठ्या प्रमाणात चढउतार सुरू आहेत. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे नऊ पूर्णांक पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात कापसाच्या बाजारावर सध्या आवकेचा दबाव आहे. कापसाची आवक सध्या शिगेला पोहोचली आहे. आज देशातील बाजारात सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाले आहेत. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे अडुसष्ट सेंट प्रति पाऊंडवर होते. याचा दबाव देखील देशातील बाजारावर दिसून येतोय. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या भावातील नरमाई कायम आहे. कांद्याच्या भावात मागील दहा दिवसांमध्ये मोठी घट झाली. कांद्याचे भाव सध्या निम्म्यावर आले आहेत. बाजारात सध्या कांद्याची आवक वाढलेली आहे, कारण खरीप कांद्याची काढणी जोमानं सुरू झाली आहे. त्याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. निर्यातीवर मात्र वीस टक्के शुल्क कायम आहे, त्यामुळे निर्यात होण्यात अडथळे येत आहेत. याचा दबाव देखील बाजारावर दिसून येतोय. कांद्याला सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कांदा आवकेतील वाढ कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला हमीभावापेक्षा किमान वीस टक्क्यांपर्यंत कमी भाव मिळतोय. खरीपातील वाढलेले उत्पादन आणि बाजारातील आवक यामुळे दरावर दबाव दिसून आलाय. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार सहाशे रुपयांचा भाव मिळाला. यंदा रब्बीतही ज्वारीचं पीक चांगले येण्याची शक्यता आहे. याचा देखील दबाव भावावर दिसून येतोय. बाजारातील लसणाची आवक कमी आहे, त्यामुळे लसणाच्या भावात चांगली तेजी आली आहे. लसणाला घाऊक बाजारात चोवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. भाव जास्त असल्यानं उठाव काहीसा कमी झाला, मात्र सध्याची उपलब्धता देखील मर्यादित आहे. त्याचा आधार लसणाच्या भावाला दिसून येतोय. त्यामुळे लसणाचे भाव आणखी काही दिवस तेजीत राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी पाच वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.